लोकांनी लोकांसाठी लोकांतर्फे चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही अशी एक व्याख्या ऐकायला मिळते. पण आत्ताच्या राज्यकर्त्यांनी त्यात थोडासा बदल केलेला आहे. त्यांनी मध्ये खोकी वाटली आणि आमदार फोडले. त्यांनी ईडी सी बी आयची भीती दाखवली आणि आमदार फोडले आणि त्यामुळं आता ईडी सी बी आयची भीती दाखवून आणि खोके वाटून मिळवलेले राज्य म्हणजे लोकशाही अशी नवीन व्याख्या तयार झाली. दोन महिन्यापूर्वी पंजाबमधील चंदीगड येथे महापौरपदाची निवडणूक झाली. नगरसेवकांच्यात बहुमत होतं आपचं, पण निवडणूक अधिकाऱ्यांनी आपच्या नगरसेवकांच्या मतपत्रिकावर सह्या करता करता खुणा केल्या आणि त्या बाद दाखवल्या आणि मग बहुमत झालं भाजपचं. भाजपचा महापौर निवडून आल्याचं जाहीर करण्यात आलं. या विरोधात हायकोर्टानं दाद दिली नाही तर सुप्रीम कोर्टात केस गेली. सुप्रीम कोर्टानं मात्र तपास केला, सी डी बघितली आणि त्यावरून या अधिकाऱ्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले आणि योग्य माणूस निवडून दिला. निवडणूक अधिकाऱ्याने मतपत्रिकेवर खाडाखोड करून महापौराला निवडून आणणं म्हणजे लोकशाही अशी एक नवीन व्याख्या भाजपनं इथे तयार केली. पण ही व्याख्यासुद्धा अपुरी वाटल्याने खासदारकीच्या निवडणुकीत त्यांनी आता नवीन व्याख्या पुन्हा तयार करायचा हातात घेतलेला आहे. सुरतमध्ये आठ उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतले आणि नवव्या काँग्रेसच्या उमेदवाराला अनुमोदक असलेल्या सह्या खोट्या आहेत असं जाहीर करून जिल्हाधिकारी असलेल्या निवडणूक अधिकाऱ्यांनी भाजपच्या उमेदवाराला बिनविरोध निवडून आल्याचे जाहीर केले. मुख्य म्हणजे यातून त्यांनी निवडणुकीचा खर्च वाचवला, प्रचाराचा खर्च वाचवला, गोंधळ आरडाओरडा या सगळ्या गोष्टीला फाटा दिला आणि लोकशाहीची नवीन पद्धत आता या महाशयांनी इथं तयार केलेली आहे. बोटाला शाई न लावता उमेदवार निवडून आणण्याचे कसब कशासाठी आहे? हे कसब दाखवलं आहे केवळ दोघांनी आणि दोघांच्या फायद्यासाठी. भारतीय जनतेने वेळीच दखल घेतली नाही तर आता ही नवीन व्याख्या आपल्या सर्वांना पचवून घ्यावी लागणार आहे. मोदी शहांच्या कर्तृत्वाची ही बातमी वृत्तपत्रांनी कशी छापली आहे ते पाहावे. ही नवीन व्याख्याही ऐका. दोघांनी दोघांच्यासाठी ईडी सीबीआय आणि खोके याच्या साह्याने चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही होय.